नमस्कार, मी अभिमान पाटील, अगदी कोली. आमच्या मंदिरात रांगोळी काढणार आहे. तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम. मला आता बोलवले इंजी कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्सला बोलवले, तुम्हाला दाखवेल.
तुम्हाला दाखव. चल चल चल, मी तुझी वाट बघ.
पूर्ण घे, पूर्ण. हा, मग याच्यातला पण स्क्वेअर घ्या पूर्ण. जो स्क्वेअर पिंक मध्ये आला पण आणि पुढे घेऊ.
माझ्या पाच आहे, पाच पाच
थांब थांब थांब, इथं ब्लू डॉट कुठं भेटेल?
हाय.
नाही, मला बोलावलं, आम्ही जाते.
खूप वाजले.
आता आम्ही घरी चाललो. हे बाई, एवढ्या रांगोळी काढायला. हा, अजून हे बघा, एम जी कॉम्प्लेक्स. चलो चलो. सगळ्या सगळे दमले.
तिथे सगळे डबे आहेत. मम्मा, तिथून मी लाईनवाली बनवलेली ना ती मिटली लगे.
हा बोल इव्हेन, जय श्रीराम बोल. जय श्रीराम. पूर्ण कॉम्प्लेक्स खेळला आपण, कॉम्प्लेक्स.
अरे आपले आपल्या
वाशीगावला गेली ना, पोचल्या काय यावर.
रामाने आशीर्वाद दिला आपल्याला.
हो, हे चांगला काम आहे. चल हे परत काम नाही भेटणार. पाचशे वर्षांशी एकदा काम भेटलं आपल्याला. यो गाईज बघू शकता इथे. हा प्रसाद घेते. ओके, प्रसाद देते. हो घे बहीण, तुला प्रसाद घे. आई प्रसाद घे. बघू शकता गाईज किती मस्त असा राम मंदिर असं डेकोरेट केलेलं आहे. कधी जवान नाही बघ, म्हणजे प्रवचनसाठी येईल तो.
एवढा मोठा नंदी मला, एवढा मोठा आहे.
बाबू पाय पड. हो खूप मोठा आहे पण नंदी महाराज.
आमच्या इथं पण नसतं.
गणपती ना तो बघ कधी जवान आहे. कोण तो प्रवचनवाला साईबाबा. अरे वा मंदिर बघ. ओ ओ my God, पूर्ण पितलाची मूर्ती. सही बघ, पूर्ण पितलाची मूर्ती आहे.
पूर्ण पितळेचे आहे ना?
पूर्ण पितलाची आहे बघ मूर्ती. या what हा देवी. इव्हन बोल गाईस, तुम्ही बघू शकता. बोल
आमच्याकडे महाशिवरात्र आहे, आमच्याकडे महाशिवरात्र नाही,
बोल.
बनाना.
आमच्याकडे खूप मोठा कार्यक्रम असतो.
आमच्या इथे पण.
नाही पण एकदा या आमच्याकडे.
हो येऊ येऊ.
आमच्याकडे तीन दिवस सोहळा असतो.
अच्छा, तीन दिवस असतो महाशिव.
आमच्याकडे खूप म्हणजे
इथे बोला. हा
आमच्याकडे ना तीन दिवसाचा सोहळा असतो. प्रत्येक वेळी म्हणजे ना एक आम्ही एखादे संत महात्मे किंवा मग एखादे दिग्गज व्यक्तिमत्व अशी आमच्याकडे लोक येऊन जातात दरवर्षी.
ओके.
तीन दिवसाचा आमच्याकडे म्हणजे जत्राच असते.
अच्छा.
जागृतेश्वर मंदिरासारखंच आमच्याकडे गर्दी असते.
हा
आणि आमच्याकडे थोडक्यात आपण मराठी माणसं काला म्हणतो, आमच्याकडे भंडारा असतो शेवटच्या दिवशी उपवासाचा, म्हणजे आवर्जून लोक त्यासाठी येतात.
हा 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 आमच्या पण असतो. हा
आणि इथे आले की प्रसन्न वाटतं. बघा आता ही मूर्ती वगैरे बघितलं तुम्हाला.
नाही नाही, खूप छान आहे मूर्ती, खूपच एकदम असं प्रसन्न वाटतं बघून. खूप छान आहे तो देवीचा.
हा नंदी आहे ना, जयपूरवरून आणलेला आहे.
हा नंदी, नंदी खूप मोठा आहे, छान आहे.
हे तुमच्याकडनं पूजा करायची आहे. तुम्ही आमच्यासाठी एवढं केलं, दोन मिनिटासाठी या.
या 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 जाई जावाय.
तुमच्या हातून पूजा करायची आहे, या.
दीदी तू केलं का?
हरि ओम. ओम हौं स्वाहा ओम भूर्भुवः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम स्वाहा भुवः सः जूं हौं ओम मृत्युंजय महारुद्र त्राहि मां शरणांगत जन्म मृत्यु जरा व्याधी पीडितं कर्मबंधनैः. ओम हौं स्वाहा ओम भूर्भुवः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनाम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम स्वाहा भुवः सः जूं हौं ओम मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमो नमः. सोमेश्वर महादेव त्राहि मां शरणांगत जन्म मृत्यु जरा व्याधी पीडितं कर्मबंधने. ओम शांती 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 सुशांती. सोमेश्वराला नमस्कार करा. देवाला प्रार्थना करून सांगा, देवा परमेश्वरा, भोळ्या भाबड्या मनाने आम्ही केलेली सेवा पावन करून आमच्या सर्वांच्या कुटुंबाचं कल्याण कर. आमच्या मुलाबाळांच्या विद्या अभ्यासामध्ये यश प्राप्त होते. आमच्या मुलाबाळांचं कल्याण कर. आमच्या कुटुंबातील सर्व लोकांना शरीराला उत्तम उत्तम आयु आरोग्य प्राप्त करून आमच्या कुटुंबाचं कल्याण करा. मंगलमूर्ती मोरया. गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचेतानि स्मरे नित्यं वेदवाणीं प्रवर्तते. सोमेश्वर भगवान की.
थांब रे.
ओम स्वाहा भुवः सः ओम हौं ओम मृत्युंजय महारुद्र त्राहि मां शरणांगत जन्म मृत्यु जरा व्याधी पीडितं कर्मबंधनैः. क्या आदमी लेके जा सकते.
हा जा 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 बाबा बोलत. हा हा थांबा आहे ठेवते. हा हा थांबा थांबा नीट ठेवा. हा thank you. हा <laughs> नाही नाही नाही.
तुमचा thank you म्हणा.
हा चला.
साई सोडायला जायला सोडून दे जा.
ओके हा चला.
मंदिरात किती भारी सजवले तुम्हाला दाखवेल. आता आम्ही मंदिरांमध्ये चाललो.
हॅलो.
जलवाचा लाटी
आतुल अतुल अतुल.
मम्मा लाटी जलवताना आला नाही.
हे घे फुलं बाबू. पड.
नानांनी रांगोळी नाही काढली.
हम्म
अतुल नानांनी
बाहेर काढले मला, बाहेर काढले. युवे हे बघ, थांब. येऊ राम बनले बाबा. अरे काय केला युवेन कुठे? अ इथे बघ, अय बाबा राम बनले बघ.
इथं बघ, इथं इथं. आज आज कॅडबरी.
ए ब्लॉग मध्ये येशील आज. छोटा राम बघ, बोल जय श्रीराम बोल. स्माइल करते नाही राहणार. आई आणखी मिठा त्याला जा. तेल ना पाणी का काय? तेल पाणी आहे. आज राम गर्दी.
सुरवेन शंभो भज कोण तारे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. प्रभु सियावर रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. जागृतेश्वर शिव भगवान की जय. हर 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 हर. सर्वांनी आरती घ्यायची एक एक करून.
ते वटाणा संध्याकाळचं असेल. जा तन्वी, घे जा प्रसाद. लावले बघ तुझे इवे. चलो चलो चल भला. बघ किती दिवे लावले आहेत, किती लावले आहेत. स्वागत बाप्पाचं ना. बघ किती छान वाटतंय.
मम्मा, ती नीट घे. मम्मा, आता बघ किती मस्त आलाय मला.
आय बघ.
करायला. हाय, आम्ही अयोध्येला आले.
हो, सेम वाटतंय येतंय अयोध्येला आल्यासारखं सही वाटतंय. ये युवेन इकडे. वेट. आ हो, ते काढते काढ, टाकते टाकते. हे बघ, तो पण नाना.
बघू इवे कसं वाटतंय. हा अ लांब. अ जय श्रीराम इथे बघ. जय श्रीराम. मी आहे बघ नको. तो भिले आली काय बी अ बोल अय बोल. अरे
काय आता इथं बघा लापशी लापशीचा महाप्रसाद आहे. हे बघा ताज्या निवानी. सो एकदा या इथं खायला पक्का. इथं लापशीचा चालू आहे. आणि बघा जय श्रीराम. हे बघा जा जी जीत बत मी जा लवकर वरती पुढे जा.
युवे पाणी ना जास्ती आपली बॉटल दे वरची पिली दे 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 दे.
गाईस, तुम्ही बघू शकता सोनू मामाचा बर्थडे आहे.
शॉपिंग सेंटरमध्ये
सोनू मामाचा बर्थडे
तो म्हणून आहे ना त्यांचा.
ए तर ए तक्रार ठेवा, पेटली का? हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sonu, happy birthday to you.
Jai Shriram.
बोला ना आता.
रामाचं काय येत येत आहे ना, तो मूर्ती आहे ना, पुढची टन मारायला लागेल.
काय करू?
चला.